बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
गणेशोत्सव अवघ्या तीन दिवसांवरती येऊन ठेपलाय. गणेशोत्सवासाठी लागणाऱ्या विविध वस्तूंनी कणकवली बाजारपेठ सजली आहे. खरेदीसाठी ग्राहक, गणेश भक्त मोठ्या संख्येने कणकवली बाजारपेठेत दाखल होत असल्यामुळे मोठी वर्दळ पाहायला मिळते आहे.
नमस्कार. अ, प्रथमतः तुम्हा सर्वांना गणपतीच्या शुभ हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. अ, आपल्याकडे गणपती सजावटचे जे जे साहित्य लागतं ते बऱ्या प्रमाणात जे जे मुंबईला आपल्याला मिळतं ते सगळं इथे उपलब्ध आहे. म्हणजे त्याच्यामध्ये रेग्युलर झेंडूच्या माळा, विविध मोत्यांच्या माळा, आकर्षक फुलांचे पट्टे, हे वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये तुमचं जे कॉम्बिनेशन आहे कलरचं त्या कॉम्बिनेशन तुम्हाला आम्ही कस्टमाइज करून देतो. स्वतः आम्ही स्वतः बनवतो, त्यामुळे तुम्हाला जे काही वस्तू लागतील त्या स्वतः आम्ही तुम्हाला बनवून देणार आहोत इथे तुमच्या ज्या कलर कॉम्बिनेशनप्रमाणे. त्याचप्रमाणे तुम्हाला माटीमध्ये लागणारे वेगवेगळ्या प्रकारचे वेली मिळतील आपल्याकडे, मोत्यांच्या माळा मिळतील, लाईट्समध्ये निऑन लाईट्समध्ये नावं मिळतील. असे वेगवेगळं साहित्य जे तुम्हाला लागणार, जे तो आपण मुंबईला मार्केटमध्ये पाहतो ते सगळं साहित्य इथे त्याच रेटमध्ये द्यायचा मी इथे प्रयत्न करतो आहे. खूप छान रिस्पॉन्स आहे. दरवर्षी आता गेली जवळपास मी पंधरा ते दहा वर्ष अ, माझा स्वतःचा डेकोरेशन बिझनेसला मी पंधरा वर्ष तो करतो, त्याचा तो माझा अनुभव आहे आणि दहा वर्ष ह्याचा बिझनेस चालू आहे. त्यामुळे बऱ्यापैकी कस्टमर हे जोडले गेले आहेत, त्यामुळे ती लोकं येतातच दरवर्षी आणि काहीतरी नवीन द्यायचा मी प्रयत्न करतो. त्यामुळे लोकांना जे काही नवीन पाहिजे ते माझ्याकडे मिळतं, त्यामुळे लोकं येतात. यामध्ये यावर्षी नवीनमध्ये आपल्याकडे निऑन लाईट्समध्ये नावं आहेत, गणपती बाप्पा मोरया आहे, लाडका बाप्पा आहे, विघ्नहर्ता आहे, अशा पद्धतीने नावं आहे. ही सध्या नवीन ट्रेंडमध्ये चालू आहेत. त्याचप्रमाणे हे शोभिवंत जे वरच्या ज्या माटीमधले आहेत मोत्यांमध्ये माळा, त्या देखील नवीन आहेत. फुलांचे बंच आहेत, त्यामध्ये नवीन आहेत. यंदा आपल्याकडे अ, अशा पद्धतीने कमळच्या कमळची फुलं आहेत, गुलाबांची फुलं आहेत, याचे स्टिक्स आहेत. हे नॅचरल लुक आहे त्याला, म्हणजे क्लोज टू नॅचरल, म्हणजे खरं फुलांचे जसं लुक असतं ना तसे तसं द्यायचा मी प्रयत्न करतो.
अ, सध्या तरी आता आमच्याकडे शेवंतीचे हार आहेत, झेंडूचे हार आहेत, राऊंड गुलाबाचे हार आहेत. अ, त्याच्यात ॲड म्हणजे पाकळीचे हार आहेत त्याच्यात अ, नवीन. आणि उद्या परवा कनेरीचे हार पण उपलब्ध होतील, कारण चतुर्थी जवळ आली आहे. कनेरीचे, तगरचे असे हार आपल्याला बघायला मिळतील. परत चतुर्थीच्या दिवसामध्ये आपल्याला कमळाचे सुद्धा हार बघायला, म्हणजे वेगवेगळे व्हरायटी तुम्हाला बघायला मिळते. म्हणजे आता गिरायकांच्या गिराईक जसं मागेल ते आम्हाला करून द्यावं लागतं, असं आहे. गिराईक आता कसं आहे, नेटवर फोटो बघतात आणि ते पाठवतात, ते आम्हाला तयार करून द्यावं लागतं. गिरायकाच्या मागणीनुसार आम्ही बनवतो हार, असं आहे. म्हणजे गिरायकाने आता कमळ हार मागितला तर तो वेगळ्या क्वालिटीमध्ये असेल तर तो आम्हाला तयार करून द्यावा लागेल.
अं, हा नवीन एक शॉट आला आहे, चायना शॉट. दोनशे दोनशे अठ्ठ्याऐंशी शॉट एका टायमाक दोनशे अठ्ठ्याऐंशी शॉट वर जातो तो वर, मल्टी कलर शॉट. आणि वेगवेगळ्या याच्यात क्रॅकलर असे वाजतात ते. परत हे आहे मजेटो म्हणून एक ॲटम आला आहे. हा हा एक क्रॅकलिंगमध्ये वाजतो जोराजोरात, पावसासारखं वर उडतो आणि वाजतो. स्काय शॉट आहे नवीन, स्पायरो म्हणून आहे, राऊंड शेपमध्ये वाजतो असं. आणि मोदकमध्ये पाहिजे, हे मोदकमध्ये आले आहेत नवीन, प्युअर काजू मोदक, मलाई मोदक, ड्रायफ्रूट मोदक, मिक्समध्ये सगळ्या प्रकारचे मोदक आले आहेत नवीन नवीन. ॲटम बॉम्बमध्ये हा मोठा ॲटम बॉम्ब आला आहे, जम्बो ॲटम बॉम्ब म्हणून.
ग्राहकांचा रिस्पॉन्स कसा आहे?
ग्राहकांचा रिस्पॉन्स म्हणजे अजून तसं काय मुंबईवाले अजून दाखल झाले नाहीत, आजपासून होईल सुरुवात असं वाटतंय, बघू.
थर्माकॉलचे मखर आहेत आमच्याकडे, पुट्ट्याचे मखर आहेत आणि कापडी मखर तयार केलेले आहेत.
आणि काय काय सजावटीचं साहित्य आहे?
हार आहेत, फुलं आहेत, मंडप, कापड,
मंडप आहे, मंडपचे कापड आहे,
याच्यात याच्यात खास असं वेगळं असं असणार काय आहे?
लाईट वगैरे. म्हणजे हां हां आकर्षक म्हणजे आमच्याकडे फुलांचं डेकोरेशन जास्त आहे आणि कापडे आम्ही स्वतः शिवून देतो.
नवीन नवीन पडदे आहेत.
हां.
जसे साईजमध्ये त्याप्रमाणे आम्ही सगळ्यांना काय पाहिजे तसं शिवून देतो. आम्ही वेगवेगळ्या डिझाईनचे मखर करतो, कापडी असे वेगवेगळ्या साहित्य, फुलांचं मखर करून देतो.
पाहिजे मंडप साईडचे कापड चारी बाजून पाहिजे असेल तसं.
हां हां जसे कोणाला पाहिजे त्या त्याप्रमाणे आम्ही करून देतो साईजमध्ये असं आहे.
गोंड्यांच्या नवीन नवीन लेटेस्ट आता आले आहेत सगळं माळा दारावर लावायच्या.
हां, परत घ घरगुती सजावट करून देतो आम्ही, काही थोडक्या पैशामध्ये योग्य रेटमध्ये करून देतो चांगलं चांगलं. दुकान आम्ही ते ठेवलेलं आहे, लोकांची सेवेसाठी आम्ही ते करून ठेवलेलं आहे जास्त करून.
ओके.
वेगामध्ये सुरू आहे. गणेश मूर्त्या आकार घेत आहेत. अ, गणेश मूर्त्यांमध्ये अ, दरवर्षी काहीतरी वेगळेपण हे आढळतच असतं. यावर्षी विशेष नाविन्य काय आहे?
यावर्षी विशेष नाविन्य म्हणजे बाजारात किंवा महाराष्ट्र शासनानेच परमिशन दिल्यामुळे प्लास्टरवरच पूर्णपणे लोकांचं हे आलं आहे.
पण आम्ही मात्र ते सोडलेलं नाही. आम्ही मातीचेच करतो आहे आणि अगदी सहा इंचापासून ते अगदी आठ फुटापर्यंत आम्ही मातीचेच केलेले आहेत. आणि मातीला आमच्याकडे तरी भरपूर मार्केट आहे. म्हणजे आम्हाला थोडक्यात गिऱ्हाईकाचं हेच करता येत नाही, म्हणजे पुरवठाच करता येत नाही एवढं हे झालेलं आहे. जरी प्लास्टरचं बाजारात भरपूर, आता आमच्या कणकवलीतच बघा ना, भरपूर स्टॉल लागलेले आहेत कणकवलीत. आता तिथे काय चाललं आहे हे मी तिथे गेलेलो नाही, पण माझ्या कारखान्यातून मला ते कळतं आहे. कारण जे लोकं येत आहेत, जे गिऱ्हाईकं येत आहेत ना, ती शंभर टक्के मातीवरच त्यांचा प्रभाव आहे, हे अगदी एकशे एक टक्के आहे. हां. <clears throat>
हे आता एक महिन्यापासून तयारी चालू आहे याची. म्हणजे लोकांची कशी ऑर्डर असेल तसं बनवतो आम्ही आणि नवीन पण आहेत. आम्ही जास्त करून नवीनच बनवतो.
नेमके काय काय प्रकार आहेत याच्यामध्ये?
हा आता तबला आहे
हं.
आणि तो डगा आहे.
हं.
हा डगा आहे. हा पखवाज आहे.
आणि काय काय आहे?
म्हणजे ग्राहकांना जे लागेल तसे आम्ही साहित्य बनवून देतो. पंचवीस वर्ष चालू आहे, म्हणजे दोन हजारमध्ये चालू केलं दुकान. रेस्पॉन्स चांगला आहे.
ग्राहकांची अधिक मागणी कुठल्या वाद्यासाठी आहे?
पखवाज, ढोलक, ढोलकी आणि तबल्यासाठी आणि हार्मोनियम.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.